प्रादेशिक पर्यटन विकास निधीतून पस्तीस लक्ष रुपये किमतीचे सभागृह मंजूर केले असून सदरील सभागृहाची कामे रविवार रोजी आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, तालुका अध्यक्ष सांडू जाधव आदींची उपस्थिती होती. फुलंब्री शहर ज्याप्रमाणे झपाट्याने वाढत आहे त्याचप्रमाणे येथील नागरिकांच्या समस्याही मोठ्या प्रमाणात निर्माण होत असून या समस्या निर्माण होऊ नये हा दृष्टिकोन समोर ठेवून माजी नगराध्यक्ष तथा भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट वेगवेगळ्या संकल्पना राबवत असतात. या संकल्पनेचा भाग म्हणून महान नागनाथ मंदिराच्या ट्रस्टच्या वतीने फुलंब्री कान्होरा गावाच्या शिवेवार नागनाथ मंदिरची मोठ्या प्रमाणात क्रांती घडवून येथील मंदिराचे काम भव्यदिव्य करण्यात आले. याच मंदिर परिसरात नगरपंचायतच्या दोन घाट निर्माण करण्यात आल्या असून येथे दहाव्याचा कार्यक्रम होत सदरील धार्मिक कार्यक्रम होत असतात. निवारा म्हणून आमदार हरिभाऊ बागडे यांच्या माध्यमातून पस्तीस लक्ष रुपये किमतीचे भव्य सभागृह निर्माण होणार असून दहाव्याच्या निमित्त होणाऱ्या विविध धार्मिक कार्यक्रमासाठी या सभागृहाचा मोठ्या प्रमाणात उपयोग होणार असल्याने या सभागृहामुळे जवळपास पंधरा ते वीस गावातील नागरिकांना याचा फायदा होणार. निवारा उपलब्ध केल्यामुळे नागरिकांनी आमदार हरिभाऊ बागडे यांचे आभार मानले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.